राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी अमित शहांची भेट घेतली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये पंधरा ते वीस मिनिटं बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती मिळते. यामध्ये महायुतीतील अडचणींसंदर्भात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत चर्चा झाल्याची ही माहिती मिळते.
मी अ, गृहमंत्री अमित शाह साहेबांची भेट घेतली. सदिच्छा भेट होती आणि काही खासदारांचे देखील अ, काही विषय होते ते देखील अ, तिथं मांडले आणि अ, एकंदरीत अ, मागच्या आठवड्यात पण मी आलो होतो, पण त्यावेळेस मी माझी अ, ते- त्यांना भेटलो नव्हतो मी आणि म्हणून आज अ, एक सदिच्छा भेटही झाली आणि बाकी अ, खासदारांच्या संदर्भातले काही विषय होते ते मांडले.
तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोणा. थेट जाऊयात उर्वशीकडे. उर्वशी, ही पंधरा ते वीस मिनिटं बैठक चाललेली आहे आणि शहांची आणि शिंदेंची जवळपास बंद दाराआड चर्चा अर्धा तास चर्चा चर्चा झालेली. यामध्ये महायुतीतील अडचणींसंदर्भात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. काय ताजे अपडेट?
नक्कीच ही पूर्ण जी बैठक झाली ते पंधरा ते वीस मिनिटं झाली, बंद दार ही चर्चा होती असं समजून येत आहे आणि त्यात महायुतीमध्ये तिढा जे आहे त्याला सुटवण्याबद्दलही चर्चा झाली आहे. महायुतीमध्ये सध्या ज्या प्रकाराने वेगवेगळ्या चर्चा येत आहेत, काही भेदभाव आहेत, त्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा झाली हेही समजून येत आहे. आपल्याला माहिती आहे की आज एकनाथ शिंदे हे मुळात वीस ते पंचवीस मिनिटं जे आहेत गृहमंत्री अमित शाह यांना ते भेटले आणि त्यात बघितलं तर फर्स्ट हाफमध्ये आपण बघितलेलं की कशा प्रकाराने एकनाथ शिंदे आपल्या शिष्टमंडळ म्हणजेच सगळे शिवसेना एकनाथ शिंदे यांचे जे खासदार आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन गृहमंत्री अमित शाह यांना भेटले. त्यानंतर बंददार पंधरा ते वीस मिनिटाची गृहमंत्री अमित शाह आणि बरोबरच एकनाथ शिंदे यांची भेट झाली आणि त्यात महायुतीबद्दल ही चर्चा झाली. राज्यात नेमकं कशा प्रकाराने महायुतीचं एक फंक्शनिंग सुरू आहे, काय नेमकं स्थानिक स्वराज्य संस्थाला घेऊन एक पाऊल उचललं जाणार, Mahayuti एकत्रित सगळ्या ठिकाणी लढणार की नाही, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा झाली. मात्र आता ज्या प्रकाराने एक आरोप प्रत्यारोप सुरू आहे, तसंच काही वेगवेगळे ज्या चौकशा लोक एकनाथ शिंदे यांच्या लीडर्सवरती सांगितले गेले आहेत त्या सगळ्यांवरती पण चर्चा झाली का हे बघणं गरजेचं ठरेल. आणि महत्त्वाचं म्हणजे आताच काही वेळात आपण बघितलं तर एकनाथ शिंदे हे बाहेर जे आहे बाहेर निघणार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर ही भेट जी आहे होणार आहे.
अगदी उर्वशी हम्म निश्चित.
त्यात.
धन्यवाद उर्वशी ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.